Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज नागपंचमी, तर सकाळी सकाळी स्वयंपाकाची गडबड चालू आहे, पुरणपोळी वगैरे. दीदी इथं मसाला भाजला आहे सारासाठी आणि हो इथं भात लावला आहे.
हम्म, सार बनवायचं.
याच्यात काय करताय?
त्याच्यात त्यांना कशाला तरी पाणी पाहिजे.
हां का. आणि हो, आमच्या घरी आज मांडे, पुरणपोळ्या नाही आहे.
आणि आज आमच्या मांडे. हम्म.
तर आम्हाला फक्त सार भात आणि काय बनवायचे अजून भजे, बस.
नैवेद्य भजे.
मांडे तर आम्हाला बनवून दिलेले
रेडीमेड मांडे हे बघ इथे टाकून.
हो. हे बघा इथं मांडे आज. आणि मला रांगोळी काढायची आता. इथं आत्यांनी सारून ठेवलेलं आहे, त्याच्यावर मस्त आता रांगोळी काढते. चला बघा, झाली माझी रांगोळी काढून. थोडंसं वारं येतं आहे, त्याच्यानं ती उडतीये. आत्यांनी बघा लाया बनवले ज्वारीच्या, म्हणजे ज्वारीचे पॉपकॉर्न.
ज्वारीच्या. मस्त झाली.
हम्म, ते नैवेद्यासाठी लागते ना.
हां.
हे बघा,
कपभर ज्वारी घ्यायची, का ग्लासभर पाणी घ्यायचं, उकळायचं ते पाणी, त्याच्यात ज्वारी टाकायची टाकायची दोन मिनटं उकळून घ्यायची आणि मग पाच मिनटं तसंच झाकून ठेवायचं.
गरम पाण्यात
हां, नंतर मग निथळून घ्यायची कोरड्या फडक्याने एकदम कोरडी करून घ्यायची आणि मग अशा लाया करायच्या.
कोरडी करायची. हां हां, मग ते भाजून पॉपकॉर्न सारखे असे उडते ना, अशा लाया बनवते. बघा कशी पॉपकॉर्न सारखे उडते.
बर्फ झाला, बर्फ गाऱ्यान.
मित्रांनो, आज नागपंचमी असल्यामुळं एक पारंपरिक ट्रॅडिशन आहे ज्याच्यात आम्ही वारुळाला दूध टाकतो. ते दूध टाकायला चाललोय मी. हे इथंच समोर वारुळ आहे आमच्या त्या पिंपळाच्या झाडाखाली, तिथं टाकायचं आहे. पंचमीची रांगोळी पण काढलेली. थोडं कंटिन्युटीमध्ये ब्रेक आलेला आहे, कप चेंज झाला आहे, कारण मम्मीनी सकाळीच दूध काढून ठेवलेलं होतं ताजं ताजं, आणि मी दुसरं दूध घेऊन चाललो होतो. मग मम्मीनी मला कप चेंज करून दिला, हा कप घेऊन जाय म्हणे. कप म्हणजे या कपातलं दूध घेऊन जाय, बाजूला काढून ठेवलेलं होतं, मग हाच कप घेऊन चाललोय मी. वारुळ आहे, याला असं होल राहतं ना, हे म्हणजे वारुळ राहतं. आता त्याच्यावर गवत झाल्यामुळं थोडं ते व्यवस्थित दिसत नाही, मोठं दिसत नाही, पण this is called as वारुळ. जे मुंग्यानी बनवलेलं राहतं का कोणी बनवलेलं राहतं माहीत नाही, पण त्याच्यामध्ये साप राहतो असं म्हणत्या, त्याच्यामुळं मग त्याच्यात दूध टाकतो आम्ही थोडंसं. काय माहिती का बरं टाकताय मला नाही माहिती, पण लहानपणापासून आम्ही टाकत आलेलो आहे म्हणून आता पण टाकून द्यायचं. ये
तो बरोबर आला होता खाली.
जेवण झालंय आणि आता आत्यांच्या हातावर मेहंदी काढायची. आत्यांना लय मेहंदी काढायला आवडती. प्रत्येक सणाला आत्यांना असं वाटतं मेहंदी काढावं.
रात्री द्यायलाच नाही राहिली.
रात्रीच काढली असती पण रात्री लक्षातच नाही. आत्ताच मस्त झोप झाली आहे, फ्रेश झाले आणि आता चहा टाकते आमच्यासाठी. बघा ते चहा टाकलाय. मला पूजेला जायचंय, त्याच्यासाठी आत्या ताट बनवत आहे पूजेचं. काय काय घ्यायचं असतं?
मिरच्या घ्यायच्या, पीठ, मीठ, मिरच्या आणि नैवेद्य आणि लाह्या, ज्वारीच्या लाह्या.
दूध. हां, ते बनवल्या होत्या सकाळच्याला.
सकाळी बनवल्या त्या ज्वारीच्या लाह्या.
हां, आणि दूध घ्यायचं ना?
आणि दो दूध आणि दोरा पण नेतात.
नाही रे,
हां
मग तो दोरा आहे ना तिथं वाहत्या काही आपल्या गळ्यात माळीला नाही तर कशाला बांधायचं, पोथीला याला
चार महिने जाते आपल्याला.
हां का?
बांधायचा.
मी पहिल्यांदाच जाते, मला नाही माहिती. मागच्या वर्षी नव्हते गेले, या वर्षी पहिल्यांदाच जाते.
चारशे ग्रॅम लागेल.
मी आणि आत्या चाललोय, तईन आणि मागून येते. आत्या चाललंय पुढं. दादा आम्हाला वारूळ कुठे आहे ते दाखवते आणि आम्हाला भीती वाटते म्हणून सोबत आले. इथं वारूळ आहे, इथं पूजा करू आम्ही. पूजा झाली आमची आता. आता कहाणी वाचायची. प्रसाद म्हणून ह्या लाया खाते सगळे. कशा आहे लाया?
मस्त.
ज्वारीचे पॉपकॉर्न.
हम्म, ज्वारीचे पॉपकॉर्न.
लय मस्त झालं.
हम्म. मी किराणा टिपतोय, काय काय आणायचंय उद्या. हे दवाखान्यात जाणार दिदी ते. हे मागच्या वेळेस गेले, सगळं एक एकच घेऊन आले. काही महिन्याचा दीड महिन्याच्या किराणाच्या हिशोबानं काहीच नाही गेले तसे.
पोरायला झोका बिका आणून द्यावा ते नाही काही.
<laughs>
म्हातारपणाला घेईन वर उड्या मी.
<laughs> बाबाकडून बाबाकडून बांधून घे.
हा, बाबा पण बांधून बाबाला सांगितलं बाबा झोका बांधून मोकळे झाले.
हा मग एवढे दोन तीन झोके झाले असते.
लेकरायला घरी बा झोकाय बांधून द्यावा, त्याने झाडं किती आहे तरी देईन बांधून.
नवं पिपळावर जाणं सोपं गोष्ट नाही. त्याला पिपळाला पाहिजे होतं आपण, तर ते स- निष्ठ होतं त्याच्यामुळे.
लेकरांना लेकरं होती ना, आता त्यांनी काही झोका बांधायचं तर शिकावा ना.
नाही राहील ना मग इथं.
पुढच्या वर्षी पोरगं झोका बांधणार, झोका बांधणार.
इथं राहील मग त्याला.
ते म्हणा काका झोका.
मग काकाला उड्या घ्यावा लागेल.
मागच्या वेळेस बांधला होता ना?
काका म्हणन नाही.
नाही, त्याच्या मागच्या वेळेस बांधला होता, पिंपळाला बांधला होता काकांनी.
हा, आम्ही परत पुरण बनवलंय. दीदी आता पुरण परत आहे, कारण रामगिरी महाराजांचा सप्ताह आहे आणि प्रत्येक गावातून पहिल्या दिवशी पुरण म्हणजे तो नागपंचमीला सुरू होतो, पण यावेळेस दुसऱ्या दिवशीपासून सुरू झालेला आहे. तर प्रत्येक गावातून पहिल्या दिवशी पुरणपोळ्या जात असतात, परत नंतर बाजरीच्या भाकरी, चपात्या असं जात असतं. तर उद्या आमच्या गावातून पुरणपोळ्या जाणार आहे. तर उद्या सगळ्या घरून पुरणपोळ्या द्यायच्या आहे. मग आम्ही पण उद्या देणार आहे. त्याच्यासाठी आत्ताच पुरण परतून ठेवतोय, मग उद्या सकाळी पोळ्या करायच्या आणि द्यायच्या. त्याच्यासाठी दीदी आत्ता पुरण परतवत आहे.
हम्म. उद्या लवकर जायचं म्हणून आताच परतून ठेव.
हां, लवकर द्यायचे आहे उद्या. हां, काय झालं होतं?
दुसरं कुत्रं आलं गावातलं तांबड्या रंगाचं.
त्याचा फक्त तोंड व्हाईट कलरचं होतं.
मम्मी पप्पा दोघं इथं खुर्चीवर बसून तिथून समोरून गेले, म्हणे आपले कुत्रे त्याच्यावर भुकाना का बरं काय माहिती, म्हणे ते आपला पिकूच आहे म्हणे.
हम्म.
अरे नदीतून ते आंघोळ करून आलं.
नाही, ते नाहीच आहे आपला चिकू, दुसराच आहे. चिकू आताशी घरी आला.
चिकू आत्ताशी घरी आला, ते म्हणतो नाही ते दुसरं कुत्रं नाही का ते आपलं चिकूच आहे म्हणे.
ते आपलंच आहे.
दुसऱ्याने त्याला लय त्यांनी लय हाणलं म्हणे याला, म्हणून ना लाल लाल झाला म्हणे.
आपल्या सोबत आपल्या तिघांना किती बोलले, नाही नाही म्हणे तुम्हाला काय कळत.
आता काय म्हणा ना, दाखवलं
आता चिकू आला चपाती खायला, तर
अरे म्हातारे
आता पाहता
आता गप.
डोळे धोका खाते कधी कधी.
<laughs> काय
म्हातारे डोळे ढोका खाते म्हणे कधी कधी. मग आता लय बोलत होते म्हातारे डोळे.
आम्हाला चष्मा लागेल, तुम्हाला काही चष्मा लागेल?
मग आम्ही सांगत होतो ना.
आम्ही सांगत होतो ऐकायचं ना आमचं.
काय हो, कुत्र्यावरून भांडण.
कुत्र्यावरून भांडण नाही सांगू राहिलो आपलं, ऐका ना. सोना म्हणी, सोना म्हणला म्हणे तेच कुत्र आहे म्हणे.
हा ना, सोनाचं ऐकलं.
सोनाचं खरं, आम्ही तिघं येडे.
आणि हे जर आपलं आपलं खोटं ठरलं असतं मग.
सोना कशावरून म्हणला माहितीये का? सोना काय म्हणी, आपल्या या कुत्र्याला आहे ना ते धावाना म्हणे. मग याचा अर्थ ते आपलंच कुत्रे असं, दुसरे कुत्रे असते ना म्हणे, याला तोडलं असतं म्हणे, धावलं असतं.
हम्म.
ए,
पण आपलं कुत्रं असं दिसतच नाही ना.
मग हे त्याला तोडीत नाही ना, हे आपलं भरलं असतं म्हणजे लुळून आलं, लुळून आलं.
अरे ढवळं कुत्र, तांबड कुत्र, काही फरक आहे का नाही दोघांमध्ये?
लोळलं असलं
आम्ही लांबून पाहिलं अबा आता काय आम्ही काय म्हणते नाही,
आम्ही पण लावूनच पाहिलं.
नाही नाही ढवळं
आम्ही लांबून पाहिलं आपल्या कुत्र्यावानी त्याचा कान एक वर, त्याचा एक कान खाली, ते चाल त्याची तेवढी, तर उंची तेवढी होती.
आणि चिखलान भरत आणि भरत नाही.
नाही, चिखला ना आपलं कुत्र काळं होत, लाल नाही होत.
चिखलान भरलं बा म्हणलं आलं चेवून दूध तोंडाला. तुम्हाला रंग दिसला, आम्हाला भरेल दिसली.
<laughs>